तर मित्रांनो, आपल्याकडून जर एखादा अपराध घडला असेल आणि त्यासाठी पोलीस जर तुम्हाला अटक करण्यासाठी आले असतील, तर तुम्हाला माहिती आहे का की पोलीस तुम्हाला कोर्टाचे वॉरंट असल्याशिवाय अटक करू शकतात का? आणि असे कोणते गुन्हे आहेत की ज्याच्यामध्ये पोलीस हे मेहरबान कोर्टाचं वॉरंट शिवाय तुम्हाला अटक करू शकतात? तर अपराधाचे आपण पाहतो की दोन प्रकार आहेत, एक दखलपात्र गुन्हा आणि एक अदखलपात्र गुन्हा. आता जी दखलपात्र गुन्ह्यांची यादी जी आहे ती भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 मध्ये अनुसूची 1 मध्ये दिलेली आहे. मग त्या यादीमध्ये जे गुन्हे दखलपात्र म्हणून दिलेले आहेत त्या गोष्टींकरता पोलीस हे अटक करू शकतात. परंतु आपण पाहूया की कॉग्निझेबल ऑफेन्सची डेफिनेशन ही कुठे आहे. सेक्शन 2G मध्ये दखलपात्र कॉग्निझेबल ऑफेन्सची डेफिनेशन दिलेली आहे किंवा त्याच्यामध्ये सांगितलेले आहे की अनुसूची क्रमांक 1 मध्ये जी यादी दिलेली आहे त्याच्यामध्ये ते गुन्ह्यांची ऑफेन्स आणि त्याची जे टाइप्स आहे, म्हणजे कॉग्निझेबल आहे, नॉन कॉग्निझेबल आहे, ही जी लिस्ट दिली आहे त्यानुसार पोलिसांचे अधिकार हे डिसाईड होतात. आता जी अदखलपात्र गुन्हे म्हणजे कोणते? सेक्शन 210 ऑफ BNSS act मध्ये नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सची डेफिनेशन दिलेली आहे. म्हणजे जे गुन्हे कॉग्निजेबल, जे ऑफेन्सेस कॉग्निजेबल नाहीयेत ते म्हणजे नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सेस, त्याची देखील लिस्ट शेड्यूल 1 मध्ये दिलेली आहे. आता आपण पाहूयात की पोलीस तुम्हाला अटक करायला आले परंतु त्यांच्याकडे वॉरंट आहे का, आणि जर त्यांच्याकडे वॉरंट असेल तर ते कायदेशीर बाबींची पूर्तता करून आहे का, आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर त्यांच्याकडे वॉरंट नसताना देखील तुम्हाला पोलीस अटक करू शकतात का, तर हे आपण पाहूया. तर पोलीस ऑफिसर जे आहेत ते मॅजिस्ट्रेटच्या वॉरंट शिवाय एखाद्या व्यक्तीला अटक करू शकतात. त्याचे काही क्रायटेरिया आहेत, ते कोणते? तर जर पोलीस अधिकाऱ्यासमोर जर एखादा कॉग्निझेबल ऑफेन्स घडत असेल तर अशा परिस्थितीमध्ये पोलीस अधिकारी हे मेहरबान कोर्टाच्या वॉरंट शिवाय तुम्हाला अटक करू शकतात. त्याचप्रमाणे जर त्या व्यक्तीबद्दल रिझनेबल कंप्लेंट दाखल झाली असेल, त्याचप्रमाणे जर ती व्यक्ती संशयित असेल किंवा ती व्यक्ती तसा कॉग्निझेबल ऑफेन्स करणार आहे अशी जर क्रेडिबल इन्फॉर्मेशन जर पोलीस ऑफिसरला मिळाली तर अशा केसमध्ये देखील पोलीस ऑफिसर हे आरोपीला अटक करतात. मग तो जो गुन्हा आहे तो 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा असलेला असू द्या किंवा 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा जरी असेल तरी अशा केसमध्ये पोलीस अधिकारी हे मॅजिस्ट्रेटच्या वॉरंट शिवाय त्या व्यक्तीला अटक करू शकतात. त्याचप्रमाणे जर पोलिसांना प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल त्या गुन्ह्याचे तर पोलीस हे अटक करू शकतात. जर अशा व्यक्तीला केसच्या संदर्भातील असलेले पुरावे हे टॅम्पर करू नये हे असे जर असेल तर ती व्यक्ती टॅम्परिंग करण्याच्या मार्गावरती असेल आणि असे जर पोलिसांना कळाले तर अशा वेळी देखील पोलिस अधिकारी हे त्या व्यक्तीला अटक करू शकतात. किंवा जर ती व्यक्ती त्या केसमधील असलेल्या साक्षीदारांना इंड्युसमेंट करत असेल, थ्रेट निर्माण करत असेल, त्याचप्रमाणे त्या केसच्या ज्या फॅक्ट्स आहेत ते डिस्क्लोज करण्यापासून जर थांबवत असेल तर अशा वेळी देखील पोलिस अधिकारी हे त्या व्यक्तीला अटक करू शकतात. त्याचप्रमाणे जर त्या व्यक्तीची कोर्टमध्ये गरज आहे आणि जर त्या व्यक्तीचा प्रेझेन्स हा कोर्टमध्ये आणण्यासाठी एन्श्युअर केला जात नसेल तर अशा केसमध्ये देखील त्या आरोपीला, त्या व्यक्तीला हे अटक केले जाते. परंतु अशा केसमध्ये त्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्या अटकेची कारणे हे लिखित स्वरूपात कोर्टमध्ये सादर करायचे आहे. आपण विचार केला तर काही नॉन कॉग्निझेबल ऑफेन्समध्ये देखील आरोपींना अटक केले जाते, तर त्याला काही अपवाद आहे, तो म्हणजे सेक्शन 39 ऑफ BNSS act. तर त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की जर एखाद्या व्यक्ती अटकेवेळी त्याचे नाव, त्याचा पत्ता देण्यास जर नकार देत असेल तर अशा केसमध्ये जरी तो नॉन कॉग्निझेबल ऑफेन्स असेल तरी देखील पोलीस अधिकारी हे वॉरंट शिवाय त्या व्यक्तीला अटक करू शकतात. आता जर आपण पाहिलं की जिथे त्या व्यक्तीच्या अटकेची गरज नाही अशा केसमध्ये पोलीस ऑफिसर त्या व्यक्तीला नोटीस देते आणि त्या व्यक्तीचा प्रेझेन्स जिथे गरजेचा आहे, म्हणजे मग तो कोर्ट ऑफिस, मग तो कोर्टमध्ये असू द्या किंवा एनी अदर प्लेसला त्याचा जर प्रेझेन्स हा गरजेचा असेल तर ते पोलीस अधिकारी हे त्या व्यक्तीला नोटीस देतात. आता जर त्या नोटीसचा कंप्लाय नाही केला, म्हणजे ती पोलीस अधिकाऱ्यांनी नोटीस देऊन देखील सुद्धा तो व्यक्ती पोलिसांसमोर हजर राहत नसेल तर अशा केसमध्ये पोलीस अधिकारी हे त्याला अटक करू शकतात. परंतु जर त्यांनी त्या नोटीसचा कंप्लाय केलेला असेल तर त्याच्या अटकेची गरज ही भासत नाही, परंतु त्या नोटीसची कंप्लाय करणं ही त्या व्यक्तीची ड्युटी आहे. आता ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला, म्हणजे तो व्यक्ती हा इन्फर्म आहे किंवा जर त्या व्यक्तीची वय हे 60 वय वर्षापेक्षा जास्त आहे तर आणि त्यांनी केलेला जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याची शिक्षा जर 3 वर्षापेक्षा कमी असेल तर अशा गुन्ह्यामध्ये डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीसच्या रँकचे जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय कोणताही पोलीस ऑफिसर त्या व्यक्तीला अटक करू शकत नाही.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर पोलिस तुम्हाला अरेस्ट करायला येत असतील तर आपल्या अधिकारांविषयी जागृत माहिती तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी तुम्ही या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.